आवाज.
अभ्यास. Good girl. हा काय करतोय?
बॉल.
बॉल खेळतोय. Good girl. हा काय करतोय?
बॉल.
हा बॉल प फेकतोय.
बघ. बुट्टे.
हा हा काय करतोय?
टी बोल पेकेटो.
पळतो.
बोलतो.
हा हा काय करतोय?
आवाज.
नीट बघ हे हा काय करतोय?
दोन केटो.
नीट बघ काय करतोय?
दोन के.
तो गुड गर्ल. हा हा काय करतो?
बॉल.
हम्म, हा काय करतो?
No no no.
हा काय करतोय?
दोन केलो.
नीट बघ ना काय करतोय.
दोन दोन केलो बॉल.
पाणी पितोय येडे.
पान पेटो.
हा पाणी तुला दिसत नाही का? मगाशी काय म्हणले तू चहा पितोय. हा.
आता पेटे पाणी.
हा.
आता करते.
हा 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 हे काय करतोय?
बॉल.
बॉल खेळतोय. ओके.
हा.
हा काय करतोय?
टोपलो.
ओ झोपला. गुड. हा झोपला.
ते बाय टोपलो.
हा काय करतोय? काय केलं याने?
दोन.
नीट बघ हा काय करतोय?
भाऊ.
हा काय करतोय?
भाऊ.
बाऊ आहे का?
हा.
मग अशी काय म्हणली तू?
आ.
बचला. कशा बस कशा बसला होता?
बदलाय.
ओके. हा काय करतोय?
पाणी.
कसं करतोय?
बॉल.
हा बॉल.
बॉल बॉल किती बॉल.
हा कसा मारतोय? लातानी.
आता पेकेटो.
ए त्याच्यावर नाही मारायचं. हा काय करतोय बघ.
आता पेकेटो.
ओके. हा काय करतोय?
बो आ. नाही दागला नको.
नको लागलं होय. इथं बस, खाली बस आता परत.
पप्पांनी मारलो.
आता हा सांग, आता हा सांग. हा काय करतोय? काय करतोय हा? काय?
No no no.
नीट सांग ना काय करतोय?
No no. दोन केटो. पान पेटो.
हा जेवण कर, जेवण करतो आणि पाणी पितो. हा काय करतोय? हा काय करतो? हा
उठला.
हा उठला. गुड गेला. ही काय करते?
पान पिती.
पाणी पिते का? नीट बघ काय करते. पण जाऊ दे, ही जाऊ दे, ही नाही. ही काय, हा काय करतोय? बघ काय करतोय.
गाई गाई.
हे नीट बघ काय करतोय.
ते एक
ई करतोय. हा ब्रश करतो.
बस कुठो.
हा हा काय करतो?
बुबू. ताबन आते ताबन.
हा साबण लावतोय, बुबू करते.
बुबू करते.
Good girl.
आ.
ही काय करते? ही काय करते? इकडे बघ, ही काय करते?
ही काय करते ग?
छोट बाई.
हसते. थांब, तुला आणखी एक दाखव. दाताचं कुठे गेलं ग ते? हा, तू मग अशी हा ही काय करते?
आता किती?
कसं
दात दात.
कसं करते ही?
दात.
हा, ही ही कसं कसं करत होती?
आता किती?
आता करते होय.
हा.
हा, हे काय आहे?
आता किती?
कसं? जीभ.
आता काय?
हा, आता हे सांग आता हा.
दीप.
हे काय आहे?
पाय.
फॅन. गुड. हे काय आहे? हे काय आहे?
टोवर.
हा, चटई.
ततई.
हा, हे काय आहे?
टोपी.
टोपी. Good girl. हे काय?
काय ते टोपी?
खायची नसते ती, ठेवायची. हा, हे काय? मी मगाशी काय सांगितलं? हे काय आहे? काय आहे? घंटी.
गंडी.
हा, हे काय हे? हे काय आहे?
गाडो.
हम्म, गादी.
गाडी नाही.
हा, बेड गादी.
पट गाडी. बे गाडी.
हम्म.
बरे गाडी.
हा, थांब थांब, हे सांगते. हे काय हे? हे काय?
तुझी बाई, छोट बाई.
हा, हे
ते ते
हे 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 काय सांग? हे <laughs> पेन.
पेन.
हे काय?
No no no.
कसं म्हणती? पाणी प्यायचं.
बांडे.
हा, भांड.
बांड.
हा, गुड. आता हे काय आहे?
कुटू.
कुत्तू. Good girl.
पांडे पांडे.
भांडे. ठीक आहे.
पा. पा.